पुणे महानगरपालिकेच्या नगरसेविका सुजाता शेट्टी यांच्या वाढदिवसानिमित्त पुण्यामधील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन इथे दिवाळी फराळ आणि ईद ए मिलाद अशा सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याला पुण्यामधील नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिलाय. पुणे महानगरपालिकेच्या नगरसेविका सुजाता शेट्टी यांच्या वाढदिवसानिमित्त पुण्यामधील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन इथे दिवाळी फराळ आणि ईद ए मिलाद अशा सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्याला पुण्यामधील नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली होती. लोकप्रतिनिधी म्हणून आपली कारकीर्द यशस्वीपणे राबवणाऱ्या आणि सामाजिक भान जपत आपला कर्तृत्वाचा ठसा उमटवणाऱ्या सुजाता शेट्टी यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या प्रभागामध्ये अनेक सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये खरा कार्यक्रम झालाय तो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथील सभागृहामध्ये दिवाळी फराळ आणि ईद ए मिलाद हे दोन कार्यक्रम. या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येनं पुणेकरांनी उपस्थिती लावली होती. यावेळी नगरसेविका सुजाता शेट्टी यांनी सर्वांचे आपल्या शब्दामध्ये आभार मानलेत.
सांगते मी, खूप सुंदर दिवस आहे, छान दिवस आहे, पण मी आज मी पण बोलते, माझे वाढदिवस असून सुद्धा मी स्वतःसाठी म्हणणार आहे आज खूप सुंदर दिवस आहे. कडे शब्द नाहीये तुमच्या सर्वांचा कौतुक करणं. एवढं दुपारीच्या वेळी असून सुद्धा तुम्ही सर्वांनी माझ्यासाठी जो प्रेम या आशीर्वाद देण्यासाठी तो उपस्थित राहिल्याबद्दल, जसं मराठीत म्हणतात अंतरात्मा, त्या शब्दांनी तुम्ही सर्वांचा मी अंतरात्मातून तुम्ही सर्वांचा मी धन्यवाद करते. ते जो वेळ असतोय ना, खूप मनाला लागण्यासारखा वेळ असतो. सगळ्यांकडे पैसे येतात जातात, लोक असतात जातात, सगळं आहे, पण आपला आपल्या खुशीसाठी दुसरे लोक वेळ काढून आपल्यासाठी उपस्थित राहणं हे खूप महत्वाचं असतात. ह्याला म्हणतात भाग्य, ह्याला म्हणतात नशीब. त्यामध्ये कार्यक्षम नगरसेविका नाव बोलायला पण तडतड होतोय मला की एवढं सोपं नाहीये. हे लोक मला प्रेमाने वापरणारे शब्द आहे, एवढं सोपं नसतात, एवढं आसान नसतात हे शब्द लोकांच्या तोंडाने ऐकायला. मी म्हणते माझा ऋणी आहे मी सर्वांचा, कितीही मी तुमच्या कौतुक केले या तुम्ही लोकांचं मी शाबाशी केले कमीच असणार आहे. एक स्त्रीच्या मागे पुरुषाचा भक्कम सपोर्ट असल्यामुळे मी त्या जागेवर दुसऱ्यांदा उभी आहे. ॲज अ फ्रँकली सर्वांना माहिती आहे, एक इगो असतात पुरुषांमध्ये, स्त्रीला या पत्नीला उभं करणं या पुढे घेऊन जाणं. पण मी नशीबवान आहे, की मला आज असं पती परमेश्वराने दिले तुम्ही सर्वांच्या आशीर्वादाने, हे मी कधीही विसरू शकत नाही. परत एकदा सर्वांचा मनापासून धन्यवाद करते. तुमच्या प्रेम असंच माझा माझ्या बरोबर कायम असू द्या, असणारच ते, मला विश्वास आहे तुम्ही सर्वांची. आता माझ्याकडे अजून तीन वर्ष आहे, जो काही माझ्याकडे ताकद आहे तुम्ही सर्वांचा लाडके शेट्टी साहेबांचा सपोर्ट आहे. मी माझ्या जीवत जीव असतापर्यंत मी तुम्ही सर्वांचा सर्व कामं करण्याचा माझ्या वाढदिवसानिमित्त तुम्ही सर्वांसमोर मी एक आव्हान ठेवले तरी चालेल, असंच तुमचा सर्वांचा आशीर्वाद असू द्या. मी सर्व परमेश्वराचरणी तुम्ही सर्वांना आयुष्य, आरोग्य, नेमदी, संपत्ती भेटू द्या परमेश्वराचरणी प्रार्थना करून उपस्थित असलेल्या सर्व महिलांना माझ्या वाढदिवसानिमित्त जोपर्यंत तुमचे आयुष्य आहे तोपर्यंत तुमच्या कपाळात कुंकुम, गळ्यात मांग मंगळसूत्र भाग्य असू द्या असं परमेश्वराचरणी प्रार्थना करून तुम्ही सर्वांना शुभेच्छा देते. मलाही ह्याच्यामध्ये तुम्ही शामिल करतील ह्या शुभेच्छेमध्ये म्हणून व्यक्त करते. गरिबी असो श्रीमंती सुखी असावी संसारी, गरिबी असो श्रीमंती सुखी असावी संसारी, ज्या संसारात सदैव मी हसरी, ज्या संसारात सदैव मी हसरी. गृहिणीने संसार करावा शक्तिपेक्ष युक्तीने, सदानंद नाम घेते प्रेमपेक्ष भक्तीने, सदानंद नाम घेते प्रेमपेक्ष भक्तीने. तरी परत एकदा सर्वांचा मनापासून धन्यवाद करते. Thank you.
Amol उदमलेसह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.